रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या सणाला जसं हळदी कुंकवाला महत्त्व आहे, अगदी त्याचप्रमाणे सुगड पूजनाला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. सुगड पुजन म्हणजे काय, तर या दिवसामध्ये शेतामध्ये जी काही पिकं निघतात ती सर्व घटामध्ये भरून किंवा एका मातीच्या बोळक्यामध्ये भरून त्याची पूजा केली जाते. यालाच आपण सुगड पुजन असं म्हणतो. काही ठिकाणी याला खण म्हणतात, काही ठिकाणी मातीची बोळकी, सुगड, लोटकी अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पुजन किंवा खणाची पूजा अगदी योग्य आणि पारंपरिक पद्धतीने कशी करायची, सोप्या पद्धतीने कशी करायची हे दाखवणार आहे. त्याचबरोबर ही पूजा कधी करायची, भोगीला की संक्रांतीला, एकूण किती खण आपल्याला आणायचे आहेत, ही पूजा कोणत्या वेळेत करायची आहे, दुसऱ्या दिवशी या खणाचं किंवा सुगडाचं काय करायचं आहे, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुगड म्हणजे मातीची अशी लहान लहान बोळकी, बऱ्याच भागामध्ये याला खण म्हणतात. संक्रांतीच्या दिवसामध्ये हे खण तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जातील. काही ठिकाणी काळे तर काही ठिकाणी तांबड्या मातीचे सुगड घेतले जातात. तुम्ही ज्या रंगाचे सुगड दरवर्षी वापरता तसे सुगड आपल्याला बाजारातून खरेदी करायचे आहेत. तर लक्षात ठेवा, सुगड आपल्याला भोगीच्या दिवशीच खरेदी करायचे असतात. जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही संक्रांतीच्या दिवशी सकाळी पण खरेदी केले तरीही चालू शकतं, पण शक्यतो भोगीच्या दिवशी आपल्याला सुगड खरेदी करायचे आहेत. आपण बाजारामध्ये जेव्हा सुगड खरेदी करण्यासाठी जाल तेव्हा जाताना बरोबर आपल्यासोबत हळदी कुंकू, थोडंसं तीळ तांदूळ आणि तिळगुळ बरोबर घेऊन जायचं आहे. बाजारामधून सुगड खरेदी करण्यापूर्वी आपल्याला ते व्यवस्थित पाहून घ्यायचे आहेत. सुगड किंवा खण कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत, चिरलेले टवके निघालेले नसावेत याची खात्री आपण करून घ्यायची आहे. सुगड खरेदी करायचे आहेत आणि सुगड खरेदी केल्यानंतर तिथेच आपल्याला हळदी कुंकू लावून त्या सुगडाची पूजा करून घ्यायची आहे. आधी सुगडांना हळदी कुंकू लावायचं आणि त्यात थोडे थोडे तीळ तांदूळ आणि तिळगुळ टाकायचे आणि नंतर मग ते सुगड आपण घरी घेऊन यायचे आहेत. कारण की प्रत्येक वर्षी संक्रांतीला आधी नवा कोरा खण पुजायचा असतो, त्यामुळे दरवर्षी संक्रांतीला आपल्याला नवीनच सुगड किंवा नवीनच खण खरेदी करून आणायचे असतात आणि मग घरी आल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा ते खण स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत. काही ठिकाणी धुतले जातात, काही ठिकाणी धुवत नाहीत. जशी तुमच्याकडे पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. पण आपण बाजारामध्ये सुगड खरेदी केल्यानंतर नवे कोरे खण पुजलेले असतात, त्यामुळे आपण पुन्हा एकदा धुवून त्यांची पूजा करतो. काहीजण भोगीला पण सुगड पूजन करतात तर काहीजण संक्रांतीच्या दिवशी पण करतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. भोगीच्या दिवशी सुगड आणून तुम्ही त्यांची हळद कुंकू लावून, तीळ लावून, तीळ तांदूळ तिळगुळ टाकून पूजा करून संक्रांतीच्या दिवशी त्यामध्ये ओसा भरला तरीही चालू शकतं. तर ज्या दिवशी आपल्याला सुगड पूजन करायचं आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून आपल्याला सूर्यदेवाची पूजा करून घ्यायची आहे, कारण मकर संक्रांतीचा सण हा सूर्याला समर्पित आहे.
सकाळी एका तांब्याच्या भांड्यामधून सूर्याला जल अर्पण करायचं आहे. सूर्याची हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. सूर्याला नमस्कार करायचा आहे. ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः असा एखादा मंत्र म्हटला तरीही चालू शकतं. असं केल्याने आपल्याला निरोगी आरोग्य लाभतं, उत्तम तेजाची प्राप्ती होते, दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्यानंतर मग आपण रोजची देवपूजा करून सुगड पूजन करू शकतो. आपल्या देवघरापाशी जागा असेल तर आपण तिथेही पूजा मांडू शकतो. त्याचबरोबर दुसऱ्या ठिकाणी सुद्धा तुम्ही पाट मांडून ही पूजा जी आहे तर ती मांडू शकता. पूजा सकाळीच करायची असते. पाटावरती नवकोरं वस्त्र टाकून सर्वात आधी आपण दिवा लावून घेतलेला आहे. दिव्याची हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून पूजा करून घेतलेली आहे. दिव्याला नमस्कार करायचा. त्यानंतर कोणतीही पूजा आपण गणपती बाप्पांच्या पूजनाने करतो, त्यामुळे गणपतीला मी आधीच अभिषेक करून घेतलेला आहे. नसेल केला तर तुम्ही दुधाने पाण्याने स्वच्छ अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपतीची पण हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर सुगड मांडण्यासाठी आपल्याला पाटावरती छोट्या छोट्या तांदळाच्या अशा राशी करायच्या आहेत. त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि सुगड तर आधीच आपण धुवून घेतलेली आहे, तुम्ही पाहिलं असेल. त्यानंतर आपण सुगडावरती असे हळदी कुंकवाचे नाम ओढायचे आहेत किंवा फक्त सुगडांना हळदी कुंकू लावलं तरीही चालेल. सुगड खरेदी करताना घरातील प्रत्येक सुवासनीचे 5 आणि 5 सुगड आणि 1 पंती अशा प्रकारे खरेदी करायचं आहे. तुमच्या घरामध्ये किती सुवासनी असतील त्या प्रत्येकीचे 5-5 सुगड आणि 1-1 पंती अशा प्रकारे आपण घ्यायचं आहे. जर 2 सुवासनी असतील तर 10 सुगड आणि 2 पंत्या अशा प्रकारे खरेदी करू शकता. काही जण 7 पण सुगड घेतात, एक देवाचं आणि एक तुळशीचं म्हणून. काही जण ह्या 5 पैकीच एक तुळशीजवळ ठेवतात, एक देवाजवळ ठेवतात, काही जण तुळशीचं वेगळं असं 5 सुगड घेतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही खरेदी करू शकता. सकाळीच आपल्या देवघरामधील पूजा झाल्यानंतर आपण लगेच ही पूजा करून घ्यायची आहे. अगदी 5 मिनिटात होते. मी या पद्धतीने सर्व खणांना हळदी कुंकवाची बोटे लावून घेतलेली आहेत. आता तांदळाच्या प्रत्येक राशीवरती आपल्याला असं एक एक सुगड ठेवून घ्यायचं आहे. संक्रांतीच्या दिवसामध्ये तिळगुळाला खूप जास्त महत्त्व असतं, त्यामुळे सर्वात आधी आपल्याला त्या खणामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि नंतर थोडे थोडे तांदूळ टाकायचे आहेत. नंतर मग तिळगुळ किंवा ह्याला काही जण हलवा म्हणतात साखरेचा किंवा काही जण साखरेचे तिळगुळ म्हणतात. त्यानंतर आपण ज्या काही फळभाज्या घेतलेल्या असतील त्या सर्व फळभाज्या सुगडामध्ये भरून घ्यायच्या आहेत. या दिवसामध्ये जी काही पिके निघतात त्या सर्व भाज्या या घटामध्ये भरल्या जातात. आता या ठिकाणी मला एवढ्या भाज्या मिळालेल्या आहेत. त्यामध्ये पावट्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, गाजराचे तुकडे, उसाचे तुकडे, बोरं किंवा हरभऱ्याचे घाटे, घेवड्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ज्वारीचं कवळं कणीस, त्यासोबतच हरभऱ्याचे घाटे आणि गव्हाच्या लोंब्या देखील घेतल्या जातात. पण तिळाचे लाडू असे सर्व साहित्य पण घेतलं जातं. संक्रांतीच्या दिवसामध्ये या सर्व भाज्या अगदी तुम्हाला सहजपणे मिळून जातील, तुम्ही त्या घेऊ शकता. एखादं साहित्य नसेल तरीही चालू शकतं. आता इथे मी एक एक करून सर्व भाज्या सुगडामध्ये भरून घेतलेल्या आहेत. तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने म्हणाल तर सर्व भाज्यांचे बारीक बारीक तुकडे करून, म्हणजे ऊसाचे छोटे तुकडे, गाजराचे छोटे तुकडे, घेवड्याच्या शेंगा अशा सगळ्या बारीक करून तुम्ही हे सर्व सुगडामध्ये भरू शकता. ते अगदी तुम्हाला सहजपणे भरता येतं. सर्व भाज्या सुगडामध्ये आपल्याला अगदी गच्च भरून घ्यायच्या आहेत. इथे मी तुम्हाला छान दिसावं यासाठी एक एक भाज्या यामध्ये घातलेल्या आहेत. ज्या नवीन लग्न झालेल्या मुली असतात तर त्यांना याबद्दल फारशी माहिती नसेल तर त्यांच्यासाठी तर हा खूपच उपयोगी व्हिडिओ असणार आहे. आपण आता जे काही सर्व साहित्य आहे, जे काही वाण सुगडामध्ये भरलेलं आहे ते थोडंसं आपल्याला जास्तीचंच करायचं आहे, कारण सुगडामध्ये भरून ते थोडंसं शिल्लक ठेवायचं असतं. त्याचबरोबर आपल्या घरातील देवांना देखील व्हायचं असतं. संक्रांतीच्या दिवशी घरातील तुळशीला व्हायचं असतं. आपण ज्या ठिकाणी ओसायला जाणार आहे तर त्या मंदिरामध्ये त्या त्या देवीला देखील व्हायचं असतं. आपल्या घरी हळदी कुंकवासाठी आलेल्या स्त्रियांच्या ओटीमध्ये घालायचं असतं. त्यामुळे थोडंसं जास्तीचं करायचं आहे. सर्व सुगडामध्ये वाण भरून घेतल्यानंतर आपण जी पंती घेतलेली होती त्याला देखील आपण 5 ठिकाणी असं हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. पंतीमध्ये थोडंसं तीळ तांदूळ टाकायचे आहेत. हळदी कुंकू किंवा काही जण गुलाल टाकतात, जसं तुमच्याकडे टाकलं जातं तसं टाकायचं आणि ती पंती आपल्याला मधल्या सुगडावरती ठेवायची आहे. अशा प्रकारे सर्व सुगड भरल्यानंतर पंती त्यावरती ठेवल्यानंतर आपल्याला सुगडांची पूजा करून घ्यायची आहे. सर्व सुगडांना हळदी कुंकू लावायचं. सुवासिनींनी स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं. थोड्याशा अक्षदा व्हायच्या, फुलं असतील तर फुलं देखील वाहून घ्यायची आहेत. त्या सुगडांना सर्वात शेवटी आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. संक्रांतीच्या दिवशी अनेक जण तिळगुळाच्या पोळ्या करतात, काही जण पुरणाच्या पोळ्या करतात, त्यांचाही नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जे कोणते गोडाधोडाचे पदार्थ बनवले असतील त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. या ठिकाणी मी तिळगुळाचा आणि जो साखरेचा हलवा असतो तर त्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या जवळच्या मंदिरात शक्यतो विठ्ठल रुक्मिणीच्या किंवा रामसीतेच्या मंदिरामध्ये स्त्रिया एकमेकींना ओसायला जातात आणि सर्व स्त्रिया तिथे पण हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात, एकमेकींना ओवाळतात. आपल्यापैकी मोठ्यांना नमस्कार करायचा. सर्व आपली पूजा झाल्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा. आपल्या परिवारासाठी सुख, शांती, समृद्धी सूर्यासारखे उत्तम तेज आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची. पूजा झाल्यानंतर आपल्याला सर्व सुगड किंवा खण एका नव्या कोऱ्या कपड्याने झाकून ठेवायचे असतात. कारण म्हणजे आपल्याकडे जे काही विपुल प्रमाणामध्ये आहे, जे काही वाण आहे तर ते जगाला दिसू नये, उघडं पडू नये, तर त्यासाठी ते आपल्याकडे सदैव टिकून राहावं म्हणून ते झाकून ठेवलं जातं, अशी देखील पद्धत आहे.
पूर्वीपासून. आणि त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला ववसायला जाताना त्यामधली 2 सुगड ताटामध्ये ठेवायचे असतात, ते सुद्धा आपल्याला एका रुमालाने झाकून ठेवायचे असतात. त्याचबरोबर आपण ज्या पंतीमध्ये तीळ, तांदूळ, गुलाल ठेवलेला आहे तर ते सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. त्याने स्त्रियांना ववसायचं असतं, तर तीळ तांदळाने ओसायचं असतं. काही जण आलेल्या स्त्रियांच्या ओटीमध्ये ते सुगड असे दान करतात, केले जातात. काही जण फक्त सुगडामधील वाण घालतात, काही जणांनी वाण शिल्लक ठेवलेलं असतं ते स्त्रियांच्या ओटीमध्ये घालतात. जसे तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. आपण मंदिरामध्ये जाताना सुद्धा ते वाण घेऊन जायचं आहे, तेथील देवीला पण व्हायचं असतं. अशा प्रकारे ववसायला जाताना आधी देवघरातील देवांना, नंतर विठ्ठल रुक्माईला, नंतर त्यानंतर घरातील तुळशीला ववसायचं, नंतर आपण मंदिरामध्ये ववसायला जाणार आहोत त्या देवीला ववसायचं आणि नंतर मग स्त्रियांनी एकमेकींना ववसायचं आहे. आपल्यापेक्षा मोठ्यांना नमस्कार करायचा आणि वाण जर उरलं असेल तर आपल्या घरी आलेल्या हळदी कुंकवासाठी स्त्रियांना त्यांच्या ओटीमध्ये पण घालायचं आहे. हे सुगड आपण आपल्यापाशी ठेवले तरीही चालतील. यातील जो ओसा आहे तर तो आपल्याला गाईला खाऊ घालू शकतो किंवा दान करू शकतो किंवा स्त्रियांच्या ओटीमध्ये घातला तरीसुद्धा चालू शकतं. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला sugad pooja किंवा खणाची पूजा कशी करायची हे सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. यानंतरच्या पुढील व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीच्या दिवशी विडे किती पूजायचे किंवा कसे पूजायचे याबद्दलचा प्रत्यक्ष व्हिडिओ पाहणार आहोत.